हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता वाजले सकाळचे सात आणि आता मी पाणी गरम गरम ठेवलेलं आहे कुकरमध्ये, मिनिमम एक ग्ला दोन ग्लाससारखं. आणि आता मी करणार आहे गवार शेंगची भाजी. याला मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि याच्यामध्ये एक शिट्टी घेऊन घेणार आहे. आणि मी याच्यामध्ये का करते, कारण आपला गॅस गॅसचीसुद्धा आपल्या बचत होत असते त्याच्यामुळे, आणि थोडीफार बचत तर केलीच पाहिजे ना. बघा, चला मी आता आज बनवले मस्त शेंगदाणे लावून भाजी, दाणे लावून. आणि जेव्हा मला वेळ मिळतो आईला मला, तेव्हा आम्ही असं हे लसण वगैरे साफ करून ठेवत असतो. आणि आता मी याला छान मस्त भाजून घेणार. भाजून घेतल्यावर मी हे छान चटणी करून घेणार. आणि नंतर मी मिरची छान मस्त भाजून घेतली, थोडंसं तेल वगैरे टाकलं, हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे मिक्सरला वाटून घेतलं. आणि तेल वगैरे गरम झाल्यावर मी जिरं, मोहरी आणि पूर्ण मसाला त्याच्यामध्ये टाकला. दहा पंधरा मिनटं त्याला छान मस्त तेलामध्ये कलसून घेतला. आणि या शेंगासुद्धा आहे, शेंगामध्ये मी जास्ती पाणी टाकणार नाही आहे, कारण याचं पाणीसुद्धा आहे. आणि भांडं वगैरे धुवून मी त्याच्यामध्ये टाकून दिलं. हां, तुम्ही तुमच्याप्रमाणे पाणी वगैरे टाकू शकता. आणि आम्ही तिकडच्या जळगाव जिल्हा खानदेशमध्ये खूप अशा भाज्या आम्ही खातच आलो लहानपणापासून. तुम्हीसुद्धा एक वेळा ट्राय करा, खूपच छान लागते. आणि अशी छान भाजी आणि बारीक कांदा वगैरे, लोणचं, पापड, खूपच छान जेवण होतं बरं का. तुम्ही एक एक वेळा ही भाजी करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि नंतर मी पोळ्या वगैरे करून घेतल्या, चपात्या, आणि मिस्टरांना पराठा वगैरे करून दिला, त्यांनी चहा नाश्ता घेतला. आणि मी थोड्या वेळात त्यांचा टिफिन वगैरे भरून घेतला, कारण हे सकाळी ना खूपच घाई गडबड होत असते. टिफिन वगैरे भरून घेतला आणि भाजी खूपच छान झाली होती, घट्ट थोडी झाली, घट्टच भाजी आम्हाला आवडते. तुम्ही तुमच्याप्रमाणे पाणी वगैरे टाकू शकता. लोणचं, पापड, मीठ वगैरे दिलं. मी पापड नाही म्हणले मिस्टर, म्हणून पापड वगैरे काही दिला नाही. आणि त्यांचा डबा वगैरे भरून दिला. थोड्या वेळाने ते कामाला जाण्यासाठी निघाले. आणि टायमिंग बघताय तुम्ही, सव्वा आठच्या आसपास झाले. त्यांचा डबा वगैरे मी भरून दिला आणि त्यांना म्हटलं तुम्ही आरामात जा आणि घरी आरामात या, गाडी वगैरे आरामात चाला. चला बाय.